सर बोला.
हॅलो. हां, नमस्कार सर.
नमस्कार सर, बोला की.
म्हणलं होतं ते आपलं आपण मागे याचं औषध घेतलं होतं ना मूळव्याधचे,
हो हो, घेतलं होतं ना.
त्याच्या रिझल्टबद्दल विचारायसाठी कॉल केला होता.
रिझल्ट खूप छान आहेत ना सर आपले. मी मी जेवढे जणाला बरेच रिझल्ट आला, चांगला रिझल्ट आले सर त्याचे.
काय म्हणले? अच्छा अच्छा हां.
सॉल्व झाले प्रॉब्लेम, तेव्हापासून प्रॉब्लेम नाही.
काहीच प्रॉब्लेम नाही.
नाही नाही हो.
अच्छा अच्छा अच्छा. किती वर्ष झालं आता घेऊन औषध आपलं?
औषध घेऊन सर मला आता अडीच तीन वर्ष.
साडेतीन वर्ष झाले.
हो, साडेतीन वर्ष हो.
तर काय काय त्रास होता आपल्याला त्या टाइमला?
सर ते त्रास सर ब्लिडिंग होत होती आणि प्रॉब्लेम होत.
अच्छा, ब्लडिंग वगैरे होत होती.
हां.
त्याच्यानंतर झाला नाही ना कधी प्रॉब्लेम?
नाही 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 झालं सर. त्यानंतर मी बरेच जण दिले सर, कदम सरला वगैरे मी दिले ना, शिवाजी कदम सर. पुन्हा मी तुम्हाला बरेच काहीतरी मी वीस पंचवीस जणांना दिले नंतर.
हो हो.
मला रिझल्ट आल्यानंतर बरेच जणांना दिले ना.
बरोबर बरोबर बरोबर.
<clears throat> हो
नाही, बरोबर आहे, दिलेलं आहे. अजून एक पेशंट आहे, निलंगाचे आहे, ते नंबर मागत होता सर, देऊ का तुम्हाला तुमचा नंबर?
हो. हां हां. द्या की नंबर, काय प्रॉब्लेम नाही.
हो हो, चालते चालते चालते.
हो, आम्ही नंतर परत बरेच जणांना दिले सर, माझ्या बरेच जणांना घेतले परत आपल्याला.
बाकी काय म्हणले?
खूप जणांना दिले औषध, खूप जणांना दिले परत मी.
हो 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 हो, नक्की नक्की, बरोबर.
हो, परत नाही तर लातूरला आल्यावर मी शिवाजी कदम पण त्यांनी पण म्हणले मी लय जणांना दिलं म्हणले परत.
हो ना हो ना, लातूरवाले शिवाजी कदम.
कदम सर, शिवाजी कदम हो.
हम्म, हम्म, हम्म. नाही, तेच माझ्या तुम्ही दिलेत, पण ते काय आता नंबर माझ्याकडे नाहीत ना, तर ज्यांचे नंबर आहेत त्यांना बोलून मी बोलतो.
हो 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 बरोबर आहे.
हां, बरोबर.